सो हॅलो गाईज, स्वागत तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. गाईज, तर खूप दिवसानंतर आम्ही पार्टीला आलोय, म्हणजे एक हॉटेल झालं आहे नवीन इकडे, तर टेस्ट करायला आलो कसं टेस्ट होतं आहे. तर हॉटेलचं नाव आहे काय नाव आहे?
चेतना गार्डन,
चेतना गार्डन. आपल्या कंचाडच्या पुढे काय गावाचं नाव आहे, कलमकांडच्या इथे हे नवीन हॉटेल झालं आहे.
कंचाड, कलमखांड,
तिथे या एकदम मस्तपैकी टेस्टी जेवण भेटतं असं सर्वांकडे बातमी पसरलेली, तर ती टेस्ट करायला आम्ही आलो आहे. तर आम्ही चिकन हंडी ऑर्डर केलेली आहे आणि त्याचबरोबर रोट्या.
रोट्या.
आल्यावर तुम्हाला दाखवतो कशा असतात त्या, एकदम तुम्ही बघितल्या नसतील. <laughs> मी आलोय तिकडे, मार यश करणार, यश आलाय आणि इकडे दाखव, आणि विक्रांत, आम्ही तिघे जण आलेलो आहेत मस्तपैकी. बाकीचे बाकीच्यांनी आम्हाला कल्टी मारतात. ते बघा कसा लाजतोय नुसता, बो बोलता बोलता येत नाही त्याला, काय बोलतो काय बोलू
सुचत नाही, कळत नाही, समजत नाही.
कळत नाही. बघा मस्तपैकी आता कांदा आणि लिंबू आलेला आहे आणि आपला आता ऑर्डर येतो थोड्या वेळात. तो ऑर्डर दाखवतो कसा, आणि असा रोट्या तोडतो ना रपारप. दहा रोट्यांची ऑर्डर आता दिले आणि त्यानंतर दहा संपल्यानंतर परत दहा देऊ. बल्किंग डे. अरे ऑर्डर आल्यावर भेटू आता. बघू शकता रोट्या आलेल्या आहेत आता मस्तपैकी तंदूर रोट्या. आणि हे बघा हंडी, चिकन चिकन हंडी. उत्सुक चेहरे. दादा एकदम टेस्टी आहे का? फुल ना, एकदम टेस्टी. दादा बोल बोलतो एकदम टेस्टी आहे. ये येसचा काय कमेंट आहे म्हणजे याच्याबद्दल? त्याचा काय फालतूच कमेंट असतात दरवेळेस, त्याच्यावर लक्ष देऊ नका तुम्ही. आम्हाला आपलं लक्ष फक्त इकडं आणि इकडं असणार आहे आता. बघा कसं धुवून. तर गाईज जीवा मस्तपैकी तंदूर रोटी, हम्म एकदम टेस्टी गाईज, वरती डे एकदम टेस्टी, म्हणजे एकदम खूप भारी लागतंय. तुम्ही पण नक्की व्हिजिट करा चेतना गार्डनला. तर काय आता जरा एन्जॉय करतो, त्यानंतर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात, कारण की आता खाताना डिस्टर्ब नको. गाईज मस्तपैकी आम्ही आता सर्व सर्व तंदूर रोटी सर्व एकदम फिनिश करून उठलेलो आहेत. आणि इकडे आपली बघा धन्नो लागलेली आहे. आणि हे बघा पाय पाय चाललेले आहेत. यश फोन पकड, माझी व्हिडिओ काढ. आता मी कसं गाईज गाडी चालवतो बघा कशी. आता आम्ही चाललो तिकडे आईस्क्रीम बघायला. रात्रीचे किती वाजले?
रात्री साडे दहा.
तिकडे जाऊन थांब ना, नको तू हलवू नको. आता आता गाईज बघा कशी गाडी चालवतो मी. बंद नको करू, चालू राहू दे,
सिग्नल बंद कर,
बंद नको करू.
सिग्नल बंद कर असं बोलतो.
कशी वाटली गाईज, कशी वाटली तुम्हाला माहिती? बस ना आता चालू राहू दे ना.
आता मस्तपैकी आम्ही गाडीची हवा चेक केलेली गाईज. आणि तेव्हा ते हॉटेल हे आहे ते.
वरूनच दिसणार तुम्हाला, रस्त्यावरूनच.
आणि तुम्हाला आपण कशाला ॲडव्हर्टाइजमेंट करायची त्या हॉटेलची, आपल्याला काय पैसे भेटलेत का?
मार्केटिंग काय करता एवढी?
जाऊ दे, चला तर पुढे भेटत तर पक्का.
बोलतो बंद कर, बोलतो बोलतो.
हा टेम्पो झाला उडून हो.
अरे
हे रस्त्याला एकदा गाड्या फार चालत्यात.
काय बघू शकता किती आम्ही चाललो. दिसतो का मी?
हो दिसतोस दिसतोस दिसतोस.
रात्रीचे किती वाजले?
साडे दहा.
रात्रीचे साडे दहा झाले आणि आम्ही मस्त सुनसान रोडला फिरतोय कंचाडच्या. एकदम मस्त मज्जानं लाईफ वातावरण आहे. इतकं वातावरण भारी आहे ना काही, एक नंबर. खूप काय तर काहीच मस्त आता पुढे ते गोराफाटा येईल आणि गोराफाट्याच्या पुढे कंचाड, आणि तिथे आपण जाऊन आईस्क्रीमचा तपास घेणार आहोत. तपास कसा घेऊ की शोध घेऊया की आपल्याला आईस्क्रीम भेटेल की नाही. तुम्ही कमेंट करून सांगा भेटेल की नाही. हो भेटेल. ओके काय, चला आता काही बघा, आता इथे स्पीड दाखवू नको, स्पीड दाखवू नको. ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद जाणार आता आपण. कंट्रोल करतो मी, कंट्रोल करतो, खरं सांगतो. तर मला असे मुख्य माणसं असते ना, असा डोका सटकतं, इरिटेट होतो. आणि असं वाटतं की ते आईस्क्रीमचं दुकान पण बंद झालेलं आहे.
हो बंद झालेलं आहे.
हो माय गॉड, तिथे तिथे मस्त तीस तीस वाला कोण घेतले असते, आलो असतो खात खात.
नाही, चांगले ते ते कंपनी.
काही आता आपल्याला आईस्क्रीम हंटिंग तर जमली नाहीये. आता पुढे तर काय दुकान एक पण ओपन नसेल, कारण की आता दहा वाजले. दहा वाजले म्हणजे इकडे इकडचं सर्व बंदच झालं समजायचं, जास्तीत जास्त दहा. आणि हे कंचाड, हे कंचाडचं काय बोलतो त्याला, एंट्री. आणि इकडनं आपण असं जातो रोज, इकडचा आपला रस्ता आहे. उद्या सकाळीच मला इकडून आपला बिराड भरायचा आहे आणि आपण निघायचं आहे परतीच्या प्रवासाला विरारला. आणि विरारवरनं कसं झालंच तर मग लगेच ऑफिसला.
ऑफिस.
काय गाय पहिले वाटायचं बाबा पुढे गेला बोलतो जरा कचरे हम्म पण मला चेहरा दिसतो का यामध्ये नीट का एकदम?
हो तर नाही रे, केस बीस एकदम हेअरस्टाईल मारले सगळी दिसते.
हा तर काही असा विषय आहे की पहिले वाटायचं की दहावी पास झाली का मजा आहे, अकरा दहावी पास झाली का खूप मजा आहे असं वाटायचं. पण दहावी पास झाली आणि आता वा वा वाट नंतर वाटायला लागलं का सर अकरावीला असं, अकरावीला काय नाही वाटायचं. बारावी बारावी पास झाली, बारावीला बारावी पास झाल्यानंतर मजा आहे. बारावी पास झालो नंतर मग घेता येईल इंजिनिअरिंग. इंजिनिअरिंग पास इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं तर इंजिनिअरिंगचं टेन्शन आलं, इंजिनिअरिंग कंप्लीट करू दे त्यानंतर मजा येईल, जॉब लागेल असा. नंतर मी इंजिनिअरिंग कंप्लीट झाली, इंजिनिअरिंग कंप्लीट झाली त्यानंतर वाटायला लागलं आता जॉब लागल्यावरच मजा आहे, नाहीतर काय असंच काय इंजिनिअरिंग करून काय जॉब नाही काय नाही मग काय फायदा आहे, मग जॉब लागल्यावर मजा आहे. आता जॉब लागलाय आता काही जॉब लागलाय पण जिंदा. हे तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
बंद कर, बंद कर.
नाही, म्हणणं नाही करायची,
बस झालं.
बंद करायचीच नाही काही. पण मला
दुसरा ए, दु- दु- दुसरा प्रमोशन पुलावर घेऊ ना, पुलावर पुलावर.
नाही नाही पुलावर नंतर पुला पुला पुलावर मोठे डॉक्युमेंटरी बनवू त्यावर ते. पण काही असं असतं, पहिले असं वाटायचं की हे पास झाल्यावर मजा आहे, ते पास झाल्यावर मजा, दहावी पास झाल्यावर मजा. पण मजा कधीच नसते. मजा पाचवी पहिली ते दहावी पर्यंत मजा असते, त्याच्यानंतर सजा असते. लक्षात ठेवा. हे आता लहान लहान मुलं माझा ब्लॉग बघत असतील, हा तुम्हीच तुम्हीच बारीक बारीक तुम्ही ब्लॉग बघत असतील, त्या दहावी पर्यंतच मजा आहे, त्याच्या पुढं सजा आहे, लक्षात ठेवा. हे गाडी बसतो, हे गाडीची शपथ सांग घेऊन सांगतो, हे गाडीची शपथ घेऊन सांगतो यश,
अशी गाडी घालवशील.
हे गाडी शपथ घेऊन सांगतो बाई. दहावी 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 नंतर मजा नाहीये, नुसतं मग हे कॉम्पिटिशन असतं, दहावी नंतर कॉम्पिटिशन असतं, समजलं?
गाडी पण कोमात तर मोबाईल पण कोमात.
जेव्हा दहावी पर्यंत असते ती मजा करून घ्यायची, लक्षात ठेवा. हे शब्द आहेत माझे, निहार शेलारचे शब्द आहेत, लक्षात ठेवा. आता चला नदीवर भेटू, निहार ज्ञानी बाबाचे शब्द आहेत.
ज्ञानी बाबा, ज्ञानी बाबा.
आता पुलावर बिलावर भेटू. आता मधला प्रवास जरा आता ऐंशी नऊ ऐंशी. तर काहीच बघू शकता, आता आम्ही आमच्या गावच्या पुलावर आलेलो आहेत. पूर्ण चारी बाजूनी पाणी आहे, हे दिसतं, हे पाणी आहे सर्व, दिसत नसेल चारी बाजूने हा पूल आहे आणि भोवताली दोन्ही बाजूनी पाणी आहे, बट ब्लर होते.
पुलाच्या दोन्ही बाजूनी
आणि इथे बसलो आम्ही मस्त जुन्या गोष्टी वार्ता करत. यश बघा, यशनी परत यशनी परत मूग खाल्लेत.
वार्तालाप
आणि आम्ही गाईज तर मस्तपैकी आता वार्तालाप करत आम्ही करत आहेत जुन्या गोष्टींचा, तर मस्त वाटते जरा.
काय केले
गाव गावाकडे आलो का मित्रांना भेटलो जरा फार भारी वाटतं गाईज. काय यश तर काय असा व्हिडिओ चालू केला का थोडा शब्द निघत नाही, पण काय काय तुम्हाला सांगू होता मी. बघा इकडनं इकडनं काढायचं बघा, आता पूल दिसतोय बघा, आणि हे नदी आहे बघू शकता. आणि हे इतकं मोठं झाड आहे ना, पण जवळजवळ दीडशे दोनशे वर्षापूर्वीचं झाड आहे हे, हे दिसतंय.
ते गावाला दोन झाले नाही.
आणि ही नदी आहे
पूल तुटायला आहे,
आणि हा पूल, हा पुलाचा खूप मोठा प्रश्न आहे आमच्याकडे.
कुठे
कधी पण तुटून पडेल.
जर प्रधानमंत्री किंवा आपले उपप्रधानमंत्री माझा ब्लॉग बघत असतील तर त्यांनी आमचा पूल वाढवून द्यावा ही नम्र विनंती आहे. खूपच आम्हाला त्रास होतो पावसाच्या टायमामध्ये.
म्हणून
मशान
गाईज बघू शकता मस्तपैकी असं जुन्या मित्रांसोबत गप्पा गोष्टी करायची मजाच वेगळी असते गाईज. आता काय मी सांगू तुम्हाला गाईज, नुसतं गाईज गाईज करून माझा दिवस चाललाय माझा. गाईज गाईज व्हिडिओ व्हिडिओ वाढायचा ह्यो मोठा कारण आहे, गाईज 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 करायचा.
व्हिडिओ वाढायला लागलाय खाडे फुगड.
खोल असताना तुम्हाला व्ह्यू तर तुम्ही प्रेमात पडले असते या व्ह्यूच्या, पण काय आता रात्र आले त्यामुळे जरा नाईलाज आहे,
रात्री काय दिसत नाही.
रात्री काय दिसत नाहीये. पण मनमोहक व्ह्यू आहे इकडनं, मनमोहक म्हणजे खूपच मनमोहक, तुमचं मन मोहून जाईल या व्ह्यूमध्ये. चेहरा कसा दिसतोय मस्त, कट मगाशी मारले बघते ना.
शब्द एक डुबकी मारू दे पाण्यात.
यश बोल ना काहीतरी, दोन शब्द चांगलं बोल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुझ्याकडून हेच अपेक्षा आहे भाऊ. तू काय बोल, लाईक शेअर सबस्क्राईब करायला बोल.
अरे त्यात केलेलंच आहे सगळ्यांनी.
नाही केले, नाही केले,
अरे तुझे कानफाट घेऊन अशी गप रे जरा.
वाटलं जस तू तुझ्याकडून असा तू नाही केलेलं.
मी केले.
तर गाईज काय सांगत होतो आता, फ्लॅश बंद करू का काय, डोळ्या यायला लागले. मस्तपैकी मस्त चंद्र बघा, चंद्रमामा, चंदू मामा इकडे बसलाय ना, आम्ही इकडे बसलो. मस्त त्याच्याकडे बघून बघून मस्त दिवस चाललाय गाईज. आणि उद्या सकाळी रात्र रात्र चालले, पण गाईज मला उद्या सकाळीच जायचंय सहा वाजता, तर मला टेन्शन आलं आता जायचं, पण काय नाही गाईज,
रात्र आहे भोसडीचा.
कमीत कमी तुला बारा वाजता झोपून जाय पाहिजे.
जायला लागेलच.
तसं आता
बारा वाजता झोपायला पण किती वाजलेत?
अकरा झाले.
अक अकरा वाजलेत गाईज आता. अकरा म्हणजे बारा वाजता मी करेक्ट इकडून निघणार आणि जाऊन झोपणार. झोपता झोपता दहा पंधरा मिनटं झोपणार, त्यानंतर मग लगेच चार वाजता उठणार, तयारी करणार, नंतर मग सहा वाजता निघणार आमच्या पुढच्या प्रवासाला, विरारच्या प्रवासाला. स्ट्रगल लाईफ चालली आहे गाईज, पण स्ट्रगलच्या पुढे नक्की यश येणार हे मला माहिती आहे.
यश कसा आहे ना.
<laughs> तर गाईज आजचा ब्लॉग हा तो दिनचर्या ब्लॉग होता. दिनचर्या म्हणजे आमचा आजचा प्लॅन अचानकमध्ये भयानक झालेला, पण तो मी टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हा नक्की कमेंट करून कळवा आणि भेटू का नवीन मजेदार ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye guys, take care, चुम्मा.